व्यवसाय कुठलाही असू द्या, करणार पाहिजे, लाजणार नको आहे.
करणार पाहिजे.
कारण आज बरेच लोक म्हणते ते व्यवसाय करायचा झाल्यावर मी हे करू का, यात काय नुसतं फपुट. अहो पण हेच फपुट पोटाला दोन घास सुखाचं घालतंय, जगण्याचं साधन करून देतं, हे माणसाला कळत नाही. आणि प्रत्येकाला प्रत्येक व्यवसाय कुठला बी असू द्या करताना छोटाच वाटतो, पण ज्यावेळेस तीच फेमस चालतो त्यावेळेस काय म्हणते तसं भरभरून हातात येत, घ्यायचं कळत नाही. आलोय बघा इथं सासरवाडीत, पोरांना सोडलंय, पोरं आहे ती घरात. इथं आई लक्ष्मी महालक्ष्मीचं मंदिर आहे बघा ही. जय महालक्ष्मी माते. इकडं आहे बघा ह्यांची पिठाची गिरण. हे बघा ही पिठाची गिरण आहे. यांच्या आपलं म्हणजे ह्याच्या जेव्हा त्यांचं कसं तर आपलं चालतंय. गिरण आता त्यांची म्हणजे दळण नाही त्यामुळे बंद आहे बरं का. आणि दुपारचं टायमिंग आहे, 3 तर वाजले, येते ते दळणं 4-5 वाजल्यापासून पुढं. खेळायचं आहे ओंकार. तर जायचं आहे घरला, 3 वाजून गेले. त्या बायमा अजून तिथं वरडत असेल बघा, म्हणणार आहे सकाळी कधी गेलाय घरनं निघायला. मला बघा 1 वाजले, 1 वाजता घरनं पोरं घेऊन इथं आलोय. इथं आल्यावर पोरांचं टायमिंग बघायला चालू आहे बघा. किती वाजले? 3 वाजून 10 मिनिटं. पोचलोय किती वाजता आपण इथं? का माहित, हातात घड्याळ असू दे यांना माहिती नाही, मग कसं व्हायचं?
करतोय पोरासनी हातात घड्याळ.
सासूबाई काय चाललंय तुमचं?
काय नाही बाय, बसली निवांत.
निवांतच बसलाय या. पोरं आले ती म्हणल्यावर काय
3-10.
काय
नावाजूना बेत
3-10.
संध्याकाळी
संध्याकाळी.
आता काय असतं?
पप्पा 3-10 झाले का ना?
माझं तर आहे बघा शनिवार. आता सासूबाईला म्हणलं असतं करा बेत, पण काही इलाज नाही, फुकाटचा हेलपाट आहे माझा.
3-10. 3-10.
हा 3:10 झाले.
बाबा 3च 10.
करते मग शनिवार मोठा खाता चालतंय.
उद्या घे आता 3:10 3:10 काय तू 3:10 सांगतोय मला.
अहो टाइम घाललायच बघा हाय का?
असू दे बघा येईल परत.
मी लावलंय 3-10.
शनिवार काय मोडत नाही, पण पोरांना करा आपलं.
पोरासनी करते संध्याकाळी. आज शनिवार आहे म्हणलं राज बी काय नाही, उद्याच्यालाच ना करेन, उद्या रविवार.
आणि तुमचा रविवार नाही उद्या,
माझा रविवार नसतो, मामाचा असतो.
तुमचा उपास कुठलाच नाही.
सगळं उपास सोडले.
होय
डॉक्टर सांगितलं उपास करणार म्हणून उपास सोडून दिले.
घेऊन आलाय. बर थांब जरा बघतो तुझ्याकडे.
उपास
त्याला घरनं तिथनं लाइटिंग फिटिंग आणू म्हणलं तर दादू लाइटिंग ही घेऊन आलाय, माळा फिळा बघा.
मामा थोडा असतो. बावड्या सोमवार असतो
मला नाही आणली.
त्याचा
मग
फक्त ते झालं वाटतं, मी नाही बघितलं दुसरं.
आयतवार बावड्या सोमवार.
आज संध्याकाळी उद्याच्याला करायचं काहीतरी पोरांपुरता.
आज संध्याकाळी उद्या संध्याकाळी नेमकं काय लावलंय? आज संध्याकाळी उद्या संध्याकाळी.
उद्या नाही, आज कोण आज आणून काय करू? कोण खायला तर शनिवार आज काय आणत नाही.
शनिवारचं चालत नाही. आम्ही ज्या दिवशी येईल का नाही त्या दिवशी सासूबाईला चालतच नसतं बघा. ह्यांच्या गावात पाळते ती, सगळं गाव खात नाही, त्यामुळे हे बी खात नाही ते.
हे नाही अहो, शनिवारचं नसतं आणणार. उद्या आयतवार येते.
उद्या अजून येऊ का खायला?
या मग उद्या, उद्या पोरं.
बरं जाऊ द्या मग, त्याला पुरतं द्या 500 रुपये. उद्या अजून माघारी तुमच्या लेकीला बी घेऊन येतो.
पैसे पैसे काय आता माझं नातू मोठं झालं ते की सगळं पैसे जायचे. हा
नातून पैसे छापखानाच आहे हो, पैसा येतो म्हणजे नातून पैसे छापखाना आहे.
अहो आता एक नाही मसाला करायचं घ्या ती घेऊन पैसे नोटा घ्यायच्या कळाय नाही ते घ्या आता. हा
अहो त्यांना नीट अजून शाळा तर शिकू द्या, का लगेच कामालाच पाठवायचं आहे?
मग शाळा शिकते त्या त्या पायावर उभा राहते. शाळा किती लेकरं हुशार आहे ती.
गिरणीच काय येतंय का नाहीच?
गिरणीच काय नाही, गिरणीचं आलं बिल कोण भरायचं?
बिल होय, बिल भरताना मला फोन करा की.
तर तर सगळ्याला फोनच करायचा हे
का? अहो दळलेले पैसे तुम्ही घ्या काय, आणि बिल भराय टायमाला मला फोन करा.
आणि काय करू? बरं आहे बरं आहे.
तर बरं का मित्रांनो, आलोय आता इथं, झालाय नाश्ता पाणी. नाश्ता पाणी म्हणजे काय, सासूबाईने आणलं होतं चिप्स आणि शेंगदाणा. ती भगर करू द्या म्हणत होते, पण भगर आपण काय खात नाही, त्यामुळे त्यांना नको म्हणलं.
पण मला माहित होतं का तुम्ही येणार आहे म्हणून. मी फरायचं शाबू फोन करा आता फोन पे म्हणलं तर फोन पे नाही. दायच्या मोबाईलवर केला असता तर जमलं असतं दायनाच्या. मग काय तर माझं मी आपलं फरायचं करून ठेवलं असतं. अचानक यायचं मी काय करू?
आता ती तुमच्या लेकीला माहिती, कारण लेक तुमची म्हणली आई पैसे कोण नाही, आता ही 2-3 दिवस येत नाही ती, सोमवार शेवटी येत नाही ती.
ते म्हणल्यावर अडचणी प्रत्येकाला असते त्या, कोणाला नाही त्या.
अडचणी प्रत्येकालाच आहे ते हो. आम्हाला बी रानात एक तर हिरेला पाणी कमी आलंय, त्यात लाईटीचं सारखी ये जा ये जा करते, पिकं पाण्याला आली ती.
आले अवघड. मग आली वरची चांगली.
होय, वरची मका एकदम भारी आहे, खालची मकत काय कळा नाही, तरी पण 2-3 पोत्याचा आधार आपला केलेला खर्च तर काढल असं वाटतंय.
हां काय का होईना पण झालं म्हणजे खायापुरतं झालं म्हणजे बाद झालं.
अहो वरची मका आपली सालसंधी करून ठेवते.
मग काय
कष्ट केल्याशिवाय काय येतंय सांगा मला बरं.
कष्टांती फळ आहे.
हां,
ये राहिले पलंगावर आहे तसं नसतं. कष्टांती फळ असतं. हातपाय काढ
असल्या गारठ्यात सकाळी 7ला जाऊन मोटर चालू करा, तो 8-9 वाजता पाणी निघतंय, तिथनं परत बाकी आहे.
भगवंतानं काय करायचं? कष्टांती फळ असतं. कष्ट करत तेवढं असं असतं. असं बसून काय भगवंत काय सावण्यात गोटोळ आपल्याला टाकत नाही. कष्ट करा, काय कमी पडत नाही.
मग मी पण तुम्हाला तेच सांगतोय हो, असं बसून तुम्हाला पैसे कोण आणून द्यायचं आहे?
माझी पोरं मस्त आता हाताखाली आले ते, मला नाही काय वाटत आता. आता कमवणार झाले ते माझी.
बर,
मला पोरच जाऊ देत नाही ते.
म्हणजे आता सगळं लेखाच्या जेव्हा तुमचा खेळ चालू आहे म्हणा.
मग मला पोरच कुठं आता जाऊ देत नाही.
मला वाटलं तुम्ही आता गिरणी फिरणी कमवताय 1000 2000.
नाही, गिरणीवर काय असतंय आता, तिचे तिचंच बिल ही गिरणीचं काय तर तिचं लक्ष्मीचं काय असते.
चालती ना तर चांगली.
हाय बरे.
कसं झालंय यांचं जरा रोटेशन तुटलंय. कसं तुटलंय, मध्ये जरा ह्यांनी म्हणजे घोटाळा जास्त झाल्यामुळे बंद ठेवली होती, त्यामुळे जरा दळणाचं दळणवळण जे होतं इकडलं ते कमी झालंय.
घोटाळा झालता हो.
तरी पण आता एक नंबर चांगली मस्तपैकी गिरण चालते, त्यामुळं आता हा बसत बसत अजून फिरून रोटेशन बसणार आहे चांगली का नाही जम बसणार आहे, पण जरा जाईल थोडं दिवस जातील.
बसणार आहे. हा, थोडे दिवस अजून माहित नाही हो अजून.
गिरण चालू केलेली कोणाला माहीत नाही. जरी तुम्ही ह्या गावातलं कोण व्हिडिओ बघत असला तर ह्यांची पिठाची गिरण चालू झाली, नक्की इथं येत जावा दळायला. आपलं मस्तपैकी योग्य रेटमध्ये ही दळून देते ती. आणि तुम्हाला पहिल्यापासून माहितीच आहे की पिठाची क्वालिटी काय आहे ती, त्यामुळे सांगायची काही गरज नाही. आणि दोन्हीपैकी कोण ना कोण घरी असते, कोण पण दळून देते. सासूबाई असू द्या किंवा सासरेबुवा असू द्या, या नवरा बायकोपैकी कोण ना कोण गिरणीपाशी असतंय. बाकीचं कोण असलं तर त्यांना काही चालवता येत नाही आणि दळायला येत नाही, ती काय दळून देत नाही.
थोरला गडी बी दळतो.
होय, बावड्याला पण दळायला यायला लागलं.
दळ हो, येऊन जाऊन दयानंदला जवळ.
असू द्या, व्यवसाय कुठलाही असू द्या, करणार पाहिजे, लाजणार नको आहे.
हम्म. करणार पाहिजे.
कारण आज बरेच लोक म्हणते ते व्यवसाय करायचा झाल्यावर मी हे करू का, यात काय नुसतं फपोट. अहो पण हेच फपोट पोटाला दोन घास सुखाचं घालतंय, जगण्याचं साधन करून देतं, हे माणसाला कळत नाही. आणि प्रत्येकाला प्रत्येक व्यवसाय कुठला बी असू द्या, करताना छोटाच वाटतो, पण ज्यावेळेस तीच फेमस चालतो त्यावेळेस काय म्हणते तसं भरभरून हातात येत, घ्यायचं कळत नाही का नाही. पहिली गिरण चालत होती तेव्हा काय कमी नव्हतं. होय,
हा, ते एकदम लक्ष्मी बंद पडल्यावर काय असते.
पहिली गिरण चालू होती तेव्हा भरभरून येत होतं, पण ती कसं आहे त्यावेळेस जास्त दुर्लक्ष केलं हिने. दुर्लक्ष केलं म्हणजे त्या मोटरचा घोटाळा निघाला, लाईट बिल बी भरपूर आलं अचानकच. नेमकं काय झालंय आणि कसं झालं ह्यांना बी ते समजलं नाही, त्यात लयच वाढत गेलं. बरं जाऊ द्या, हाही फिरून आपले दिवस येणार आहे, तर एक ना एक दिवस सुखाचा येणार आहे. आपली फिरून फेमस गिरण चालणार आहे, सगळं गाव वळून आपल्या.